ज्यांच्या सत्कारासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत ते महाराष्ट्राचे ग्रामविकास तथा पंचायत राज्यमंत्री माझे मित्र नामदार जयकुमार गोरे साहेब, उपस्थित तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबासाहेब देशमुख, माजी आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय शहाजी बापू पाटील, माझे मित्र माजी आमदार दीपकआबा साळुंके पाटील, सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, बाळासाहेब एरंडे, अनिकेत भैया, बाबुराव गायकवाड साहेब, माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांतजी देशमुख, नागनीताई बाबुराव गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिनजी देशमुख, बाळासाहेब काटकर, संतोषजी देवकाते, जगदीश कुलकर्णी, नवनाथ भाऊ. माझ्याकडनं कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असल्यास मला क्षमा करावी. उपस्थित माझे सर्व मित्र, पत्रकार बंधू, वेळ खूप झालेला आहे. मी याच्यावर काय बोलावं, पाण्याच्या विषयावर काय सांगावं, आपण काय काम केलं याच्याविषयी काय सांगावं, अशी मला वाटत नाही की काय ह्याच्यामध्ये गरज आहे. जयकुमार भाऊ पालकमंत्री या ठिकाणी मिळाल्यानंतर या त्रिमूर्ती ज्यांनी आता आपापलं मत मांडलं, मग आबा असतील, बापू असतील, बाबासाहेब असतील, सगळ्यांनी प्रत्येकाने आपापला भर पाण्यावर दिला आणि पाण्यावर लढणारच नेतृत्व सुदैवाने या ठिकाणी आपल्याला देवेंद्रजींनी पालकमंत्री म्हणून दिले. त्यामुळे पाण्याची चढ, पाण्याची चाड काय असते, पाण्या पाण्याच्या वेदना काय असतात हे जयकुमारजींना चांगलं माहिती आहे. माण तालुका, खटाव तालुका दुष्काळी तालुका म्हणून होता होता आता तो दुष्काळमुक्त होऊन बागायत तालुका करणारं हे नेतृत्व आपल्याला सोलापूर जिल्ह्याला पालकमंत्री मिळाले. सांगोल्याचं नाव आहे तर संपूर्ण सोलापूर जिल्हा त्यांनी पालकत्व घेतलेलं आहे आणि महाराष्ट्राचा समृद्ध गाव, महाराष्ट्रातला ग्रामीण भागाचा दर्जा उंचवण्याचं त्यांनी पालकत्व घेतलेलं आहे. ग्रामविकास खातं हे राज्यातलं सर्वात महत्त्वाचं खातं की ज्याची ग्रामीण भागामध्ये नाळ जोडली जाते, अशा खात्याचं ते नेतृत्व करतायत आणि ते नेतृत्व आपल्याला, आपल्या जिल्ह्याला सर्वांना पालकमंत्री म्हणून लाभलेलं आहे. प्रत्येक गावामधले सांगोल्याचे तर प्रत्येक गावाच्या पुढाऱ्यांशी त्यांची व्यक्तिगत ओळख आहे. मग ते त्या ठिकाणी बाळासाहेब एरंडेचं काय चाललंय त्यापासून खाली प्रत्येक भागामधल्या जिल्हा परिषद लेवलच्या कार्यकर्त्यांची त्यांची ओळख या ठिकाणी आहे. लोकसभेच्या माध्यमातून असेल, त्यांचा दोन हजार एकोणीसची लोकसभेमध्ये मी इथं कमी आणि जयाभाऊ या ठिकाणी जास्त अशी परिस्थिती होती. आज आपल्याला सुदैवाने भाऊचं नेतृत्व या ठिकाणी पालकमंत्री म्हणून मिळाल्यामुळे भाऊ या ठिकाणी आपण प्रश्न सर्व मार्गी लावू शकला. बापूंनी बापूंची जी कळकळ होती पाण्यावर, बापूंनी जे प्रयत्न सांगोला उपसा सिंचन, म्हैसाळ, टेंभू या सर्व योजनांसाठी केले होते, बापूंच्या खांद्याला खांदा लावून आपण त्या ठिकाणी काम केलं आणि आज त्या योजना मागच्या महिन्याभरापूर्वीच आपण या ठिकाणी उजनीच्या उपसा सिंचन योजनेचं आपण भूमिपूजन या ठिकाणी केलं, कामही चालू झालं. मग र रस्ते असतील, सडक असतील, तुमचा वेळापूरवरून येणारा रस्ता असेल किंवा कुठलाही, सांगोला नशिबाने मागच्या पाच वर्षामध्ये भाऊ कुठूनही सांगोल्याला या, सांगोल्याला चांगल्या दर्जाचा दर्जेदार रोड तुम्हाला या ठिकाणी मिळेल. आणि कुठलाही एंड जर असू द्या, तुमचा टेंभूचा एंड असू, नीरा देवघरचं पाण्याचा एंड असू, नीरा उजव्याचा एंड असू, या ठिकाणी आता सांगोल्याचा समावेश आणि सांगोल्याला पूर्णपणे भिजवल्याशिवाय कुठलाही कॅनल बंद होत नाही. आणि त्याची सुरुवात आपण व्यवस्थितपणे नियोजन करून केली. चार नंबर पाच नंबरच्या फाट्यावर मगाशी चर्चा झाली. बापू आपल्याला आठवते, आपण फाटा पाच नंबरचा फाटा फुटस तर पाणी दिलं जायचं, समावेश त्या त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये समावेश नसताना सुद्धा सिंचनाचं योग्य नियोजन आपण त्या ठिकाणी केलं. बचतीतनं पाणी आपण देऊन, तिसंगी असेल, बुदियाळ असेल, चिंचणी असेल, जुनोनी असेल, बुदियाळ तर इंग्रजांनी तलाव बाप भाऊ जयाभाऊ इंग्रजांनी बांधलेला तलाव आणि तो तलाव उजाडमाळ मी त्या ठिकाणी केलं आणि एका आठवड्याच्या आत आपण तो तलाव टेंभूमधनं पहिल्यांदा इंग्रजांनंतर पहिल्यांदा ठिकाणी बुदियाळ तलाव भरला, जुनोनी भरला, चिंचणी भरला, सगळे तलाव भरायची परंपरा त्या ठिकाणी लागली. तिसंगी तलाव सुद्धा त्या काळामध्ये भरून घेतले आणि तीच परंपरा आता आपल्याकडं पालकत्व आहे, आपण ती तीच परंपरा कायम ठेवावी. या ठिकाणी तलावाच्या जीवावर, कारण सांगोल्याचा शेतकरी हा अतिशय कष्टकरी आहे. टँकरनी पाणी आणेल पण डाळिंब असेल, द्राक्ष असेल, बोरं असेल, हे जगवणारा हाडाचा शेतकरी मी बघितला. मी अनेक ठिकाणी काम करतो, मला बांधावचे शेतकरी भेटतात, पण हाडाचा शेतकरी आपल्याला या ठिकाणी सांगोल्यामध्ये मिळाला. त्या हाडाच्या शेतकऱ्याचं रक्षण करण्याची जबाबदारी आता सरकार म्हणून तुमची या ठिकाणी निश्चितपणे आहे. आणि मला खात्री आहे की आज या व्यासपीठावरची सगळे जर लोक बघितली तर सर्व पक्षाचे त्यांचे ऋणानुबंध चांगले आहेत आणि ही सर्व पक्षाची लोक भाऊंचा हात धरून पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, गाव ग्रामीण भागामधली जे जे ग्रामविकास म्हणून पत्र त्यांच्याकडे जातील, सांगोल्याला निश्चितपणे खटावमानपेक्षा वेगळं काही भाऊ बघणार नाहीत. खटावमानच्या बरोबर सांगोल्याचा विकास जयकुमार गोरे साहेबांच्या हातून होईल आहे, मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. मी मगाशी सांगितलं की मी हार घेत नाही, मी ठरवलंय आपण सुरू केलेली कामं, आपण जरी खासदार नसलो, भविष्यामध्ये कुणी असो, पण जोपर्यंत जसं आता नीरा देवघरचा पाण्याचा समावेश या ठिकाणी आपण या ठिकाणी केला, नीरा देवघरमधनं वाचणाऱ्या चार टी एम सीमधनं पंढरपूर असू, सांगोला असू, याला पाणी मिळालं पाहिजे. आणि आपण त्या ठिकाणी संकल्प केला, हार तुरे आपण नेहमीच घेत असतो, पण आपण बघितलेलं, आपण सुरू केलेलं काम हे शेवटाला घेतलं गेल्याशिवाय आपण हार तुरा मी, मी सांगोल्यात नाही, मी फलटणात सुद्धा हार घेत नाही, तुम्ही माहिती घ्या. शेवटपर्यंत या, या तालुक्याचा, ज्या तालुक्याने माझ्यावर प्रेम केलं, आप-, आपण काही ना काही पाच सहा हजाराचं मताधिक्य या तालुक्याने दिलंय. आणि या तालुक्याचा जे जे प्रयत्न आपण या मग पाणी वाढवण्यासाठी बापू आपण सर्वांनी मिळून कष्ट केले. बाबासाहेब या त्या ठिकाणी आता इथं आमदार आहेत, बाबासाहेबांनाही सांगितलं की तुमचा मोठा भाऊ म्हणून तुम्हाला जिथं जिथं माझी गरज लागेल, जयाभाऊची गरज लागेल, तिथं आम्ही तुमच्या उभं राहणार आहे. मग त्या ठिकाणी राजकारणाचा लवलेश कधी नसणार आहे. मी मागच तो किस्सा सांगितलाय, आबा त्या ठिकाणी साक्षीला आहेत. विकासाच्या कामावर राजकारण बघणार नाही, विकासाच्या कामावर मतदारसंघ बघणार नाही, आणि विकासाच्या कामावर या ठिकाणी आपल्याला कुणाशी भांडावं लागेल आणि कुणाशी संघर्ष करावा लागेल हे बघणार नाही. सांगोला मी खासदार असू, मी खासदार नसू, सांगोल्यासाठी बघितलेली स्वप्न पूर्ण करत ब-, पूर्ण होत नाही तोपर्यंत मी या हार स्वीकारणार नाही. हाही शब्द या तुम्हाला मी या ठिकाणी पूर्णपणे देऊन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.